कोल्हापुरात मुसळधार पाऊस सुरू आहे. परिणामी panchganga नदी ही दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे सध्या पंचगंगेची पाणी पातळी जी आहे ती 45 फूट 2 इंच इतकी झालेली आहे. मात्र 44 फुटांवर पाणी आलं त्याच वेळेला शाहूपुरी कुंभार गल्ली या ठिकाणी पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आता आपण शाहूपुरी कुंभार गल्ली यामध्ये या गल्लीमध्ये आहोत आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कुंभार गल्लीमध्ये पाणी शिरायला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. खरं तर 2 फूट आधीच हे पाणी जे आहे ते कुंभार गल्लीमध्ये शिरायला सुरुवात झालेली आहे. खरं तर 2019 आणि 2021 चा अनुभव पाहता या ठिकाणी 46 फूट ज्यावेळेला पाणी पातळी होते त्यावेळेला कुंभार गल्लीमध्ये पाणी यायला सुरुवात झालेली असते. मात्र आता 2 फूट आधीच म्हणजे 44 फूट इतकी पाणी पातळी झाली त्याच वेळेला या कुंभार गल्लीमध्ये पाणी यायला सुरुवात झालेली आहे. खरं तर इथले स्थानिक जे आहेत त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया की नेमकी काय नेमकी परिस्थिती आहे. काय सांगाल, हे पाणी जे आहे ते कधी आलं?
कधी कालपासून रात्रीपासून या लागले सर पाणी.
बर.
आता जवळजवळ ते 5 फूट पाणी खाली गेलेलं आहे. पाऊस कमी झाल्यामुळे आता पाणी कमी यायला लागले. खरं वरनं जर पाऊस जर आणि वर जास्त झाला तर आणि वाढण्याची शक्यता आहे.
खरं तर 2021 आणि 2019 ला जर बघितलं तर त्यावेळेला 46 फूट पाणी पातळी होती, त्यावेळेला पाणी या ठिकाणी शिरलेलं होतं. आता मात्र लवकरच 44 फुटांवर असतानाच पाणी या ठिकाणी शिरलेलं आहे. काय कारण असेल?
काय म्हणजे पावसाचे हे प्रमाणच वाढले ना, आणि जे आता जे भराव जे केलेला आहे की नाही त्या इथं आपल्या जयंती नाल्याच्या पुढे का नाही प्रभू डॉक्टर वगैरे आहे ना, तिथं जे भराव टाकलेला आहे की नाही त्याच्यामुळे ते तुंबी साठून इकडे पाणी वाढायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे पाणी इथं शाहूपुरीत वरतीपर्यंत गेलेलं 19ला, आणि आता जवळ तीच शक्यता आहे वाढण्याची.
बर.
तेव्हा ते आता ते तुम्ही जे महानगरपालिकेनं जी तुंबी साठलेली आहे की नाही ती कमी करावी. त्याशिवाय इथं आता गणपती गणपती सगळं इथं हलवा लागलेलं आहे. लोक स्थानिक लोक गेलेले आहेत दुसरीकडे जायला. <clears throat>
अजूनही काही नागरिक इथं आहेत आपल्यासोबत, काही कुंभार आहेत की ज्यांना गणपती मूर्ती बनवण्यासाठी या ठिकाणी हलवण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या इथं?
काल रात्री जो पाऊस झाला त्याचा परिणाम रात्री दिसायला लागलेला. इथं पाणी जास्त प्रमाणात वाढल्यामुळं मूर्त्या इथून आपल्याला हलवाव्या लागल्या. अजून मोठ्या मूर्त्या आपल्याकडे आहेत अजून इथं. आता त्या हलवायचं आता म्हणजे पाणी वाढत आहे त्यामुळे हलवणार आहे आता मूर्त्या त्या.
प्रशासनानं काही मदत केली या मूर्त्या हलवण्यासाठी? काय
नाही, अजून प्रशासनाची काय मदत आलेली नाही. काय मूर्त्या हलवण्यामध्ये काय प्रशासनाची मदत काय झालेली नाही, काय नाही.
2021 आणि आत्ताच्या या पुरामध्ये काय फरक नेमका तुम्हाला जाणवतो?
2021ला आपल्या सिटीमध्ये जे झालेला पाऊस होता त्या ह्याच्यावरच आपल्या इथं पूर आलेला होता आणि ते पाण्याचा फ्लो जास्त होता 2021ला.
2021ला पाण्याचा फ्लो जास्त होता आणि पाणी जेवढ्या फास्ट चढलं तेवढ्या फास्ट परत त्या लेवलला आलं, त्यानंतर मग हळूहळू उतरलं पाणी.
खरं तर 2021 ला चा जर आपण विचार केला तर ते 46 फुटांवर ज्यावेळेला पाणी पातळी गेली त्यावेळेला कुंभार गल्लीमध्ये पाणी आलं होतं. यंदा मात्र 44 फुटांवर पाणी पातळी पोहोचली, त्याच वेळेला आता गल्लीमध्ये पाणी शिरलेलं आहे. याची कारण काय सांग?
त्याचं कारण म्हणजे जे आउटसाईडला बांधकामासाठी भर ते टाकत आहेत त्या भरीच्या ह्याच्यामुळे आपल्या इथं पाणी लवकर यायला लागलेले आहेत. आणि जे आउटसाईडला बांधकाम आहे, आता नदी साईडला बांधकाम जे झालेले आहेत किंवा इथं जयंती नाल्या साईडला बांधकाम झालेले आहे, तिथं मोठ्या प्रमाणात भर टाकल्यामुळे बऱ्यापैकी पाण्याचं लवकर यायचं प्रमाण आता वाढलेलं आहे.
खरं तर तुम्ही पाहू शकता की 2021 आणि 2019च्या तुलनेमध्ये यावेळेला मात्र 2 फूट आधीच पाणी जे आहे ते या ठिकाणी आलेलं आहे. याचं प्रमुख कारण जे इथल्या स्थानिकांनी सांगितलेलं आहे ते म्हणजे रेड झोन मध्ये जी झालेली बांधकाम आहेत आणि त्या ठिकाणी टाकलेला जो भराव आहे त्या भरावामुळे या ठिकाणी हे जे पाणी आहे ते शाहूपुरी कुंभार गल्लीमध्ये शिरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ही दृश्य जे आहे ती म्हणजे पाण्याची पातळी जी आहे ती 44 फुटांवर ज्या वेळेला आली त्याच वेळेला हे पाणी जे आहे ते कुंभार गल्लीमध्ये आलेलं आहे. 2019 आणि 2021 ची तुलना करता यावेळेला मात्र 2 फूट आधीच हे पाणी जे आहे ते शहरामध्ये शिरायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं याला कारणीभूत जे घटक आहेत ते घटक जे रेड झोन मध्ये बांधकामं झालेली आहेत, जे भराव टाकलेला गेलेला आहे त्या भरावामुळेच हा परिणाम जो आहे तो पाहायला मिळत आहे. सध्या जी पंचगंगेची पाणी पातळी जी आहे ती 45 फूट 2 इंचावर आहे आणि मात्र एक दिलासादायक बाब म्हणजे या ठिकाणी आलमट्टी धरणातून 3 लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग जो आहे तो सध्या सुरू असलाय. त्यामुळे कोल्हापूरकरांना यामुळे निश्चितच दिलासा मिळणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. जावेद तांबोळी, महासत्ता, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.